श्रोते हो, नमस्कार. फुलोरा कलेचे माहेरघर, सातवा वर्धापन दिन, त्यानिमित्त आयोजित काव्य उपक्रम शब्दसरींचा श्रावण. या उपक्रमात मी सौ राधिका भंडारकर माझी एक स्वरचित काव्यरचना आपणापुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे जल्लोष. ऐका हं. श्रावण मासी मेघ बरसतो, हिरवाईने निसर्ग नटतो. काव्य कवीला सहज स्फुरते, शब्दसरींचे गाणे घुमते. नभी अवतरे सप्तरंगात, इंद्रधनुची कमान डौलात. शब्द रंगती काव्यभावात, रसगंधरूप श्रावणी वात. फुलोरा कलेचे माहेर, शब्दसख्या या गुंफती फेर. सप्तवर्षात अक्षरसागर, मराठीचाच केला जागर. शब्दसरींच्या वर्षावाते, चिंब जाहलो जपले नाते. कधी नाही सुटल्या गाठी, सतसालाचीच वाटई मोठी. फुलोरात हा श्रावण बरसे, नित बहरू दे वर्षे वर्षे. नादसरींच्या जल्लोषाला उधाण येवो काव्यात्माला. नादसरींच्या जल्लोषाला उधाण येवो काव्यात्म्याला. या उपक्रमात मी सौ राधिका भंडारकर, पुणे, माझी एक स्वरचित कविता आत्ताच आपल्यापुढे सादर केली. अभिप्राय जरूर द्यावा. धन्यवाद.